हे रथ हृदयाचा, पथ विजयाचा, सारथी तूच तुझा. जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणांनी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
त्या मित्राला शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो, पण एक चांगला जनसमुदाय जितू भाऊ, आपण सर्वसामान्यांची कामं करतात, त्यामुळे उपस्थिती चांगली आहे. लोकांचं प्रेमही तुमच्यावर आहे, आशीर्वाद आहेत.
परमेश्वर चरणी हीच प्रार्थना करेल, जितूच्या मनामध्ये ज्या इच्छा आकांक्षा ज्या आहेत त्या सर्व पूर्ण होत आणि त्याच्या पुढील काळामध्ये ज्या प्रसंगामध्ये खऱ्या अर्थानं या यादव परिवारानं आणि टाळगाव चिखलीतील सर्व ग्रामस्थांना जी मदत या भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांना केली, ती भविष्य काळामध्ये दादा जी जबाबदारी जितूवर देईल त्यासाठी अहोरात्र कष्ट करून निश्चितपणे त्याचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं आमच्या लांडगे परिवारावर असेल आणि ह्याच शुभेच्छा आजच्या या वाढदिवसानिमित्त त्याला देतो.
सर्वांनी भरभरून त्यांना आशीर्वाद द्यावे, कारण सच्चा खरा आणि जनतेचं काम करणारा हा आमचा जितूभाऊ आहे. याच्याबद्दल मी इतकी आमच्यामध्ये शंका नाही. मी त्यांना टाळगाव पासादिंडीच्या वतीनं, सर्व ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं भरभरून आशीर्वाद देतो.
त्यांच्या घराण्याचा इतिहास असा आहे की आई या ग्रामपंचायत सदस्य होत्या, पंचायत समितीच्या सदस्य होत्या आणि नगरसेविका पण होत्या. असं समाजाकरता काम करणारे हा यादव परिवार.
आणि लोकांवर कळतंय मला सगळं आता की एवढे लोक वाढदिवसाला आहेत, नाव बी जितू, जिंकलं तुम्ही आजच. एवढा समाज उपस्थित आहे, प्रेम आहे, प्रेमाशिवाय कुणी येत नाही.
येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आपल्यासमोर येणार आहे, त्यावेळेस आमच्या कामाचा आलेख, आमच्या प्रामाणिकपणाचा आलेख, आम्ही जे चिखलीसाठी काम केले त्याचा आलेख आम्ही मांडणार आहोत. माता भगिनींना एकच विनंती आहे, आमचं काम आवडलं, आमचं नाव आवडलं, आमच्या घराण्याचा इतिहास आवडला तरच आम्हाला मदत करा. कारण आमच्या नावावर, आमच्या घराण्यावर, आमच्या अलकाताई यादवांच्या संस्कारावरती आम्हाला मनापासून विश्वास आहे. इतका विश्वास, इतका प्रामाणिकपणा आहे की चिखलीतील एकही व्यक्ती, एकही नागरिक आमच्याबद्दल, आमच्या नावाबद्दल, अलकाताईंच्या नावाबद्दल चुकीचा शब्द काढतील, आमच्या राजकारणाबद्दल शंका घेतील तर आम्ही राजकारण सोडून देऊ. इतका प्रामाणिकपणा, इतकं नाव आम्ही या ठिकाणी मनापासून करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या कामासाठी, त्या नावासाठी हवी आहे तुमच्या सर्वांची सोबत, साथ, पाठिंबा.
तू नेसुनी नभ चाल विश्वात, तू जिंकुनी जग ठेव पदरात. संघर्षाच्या गर्भात नाव तुझी, तुफानाला देणार मात तुही. दुर्दैवाचा अपमानाचा पुसवनवास आता, अभिमानाचा सन्मानाचा युग प्रवास हवा.